जेवताना तोंडी लावायला जर एखादा पदार्थ बनवायचा असेल ना तर ही मिरचीची रेसिपी एकदा करून बघा. अगदी फटाफट म्हणाल तर पाच ते सात मिनिटात ही मिरची भरली मिरची तुमची तयार होऊन जाईल. त्यासाठी व्हिडिओला अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बाजूचा बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चलूया करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. नमस्कार मंडळी, मी प्रियांका, तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला अशा मोठ्या मिरच्या घ्यायच्या ज्या कमी तिखटाच्या असतात, जास्त तिखट नसतात. तर मी मोजून अवघ्या सहा घेतलेत, म्हणजे एका व्यक्तीला दोन मिरच्या किंवा एक मिरची या हिशोबाने तुम्ही घेऊ शकताय. मिरच्या अगोदर ना स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि ह्याला ना मी असं चाळणीवरती ठेवून दिलेलं, पाणी नितळून जाईल एवढ्या व्यवस्थेने, नाहीतर तुम्ही पुसून घेतलात तरी चालेल. तर सगळ्यात पहिल्यांदा मिरचीमध्ये ना आपल्याला मसाला भरायचा, तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ना आपण ते बघून घेऊयात. तर इथे बघा मी ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, जे अर्धा वाटी इतकं शेंगदाण्याचं कूट आहे, अर्धा कप घ्या. अगदी शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याचं ना मध्यम जाडीचं असं कूट करून घ्यायचं, जास्त पिठासारखं पण नाही करायचं. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ना इथे मी मीठ घेतलेलं आहे, तर मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे एक छोटा चमचा मिरची पावडर लागणार आहे, त्यासोबतच पाव छोटा चमचा आपल्याला हळद लागणार आहे, अर्धा छोटा चमचा आपल्याला इथे ना काश्मीरी मिरची पावडर लागणार आहे, त्यासोबतच गरम मसाला लागणार आहे आपल्याला एक छोटा चमचा, सोबतच आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण लागणार आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला ज्या आपण मिरच्या घेतलेल्या की नाही त्यांना आपल्याला चिरून घ्यायचं. तर लक्षात घ्या मिरची आपल्याला कशी घ्यायची, तर मिरची घेताना ना अशा उभ्या मिरच्या घ्या, जेणेकरून ना तुम्हाला चिरायला किंवा मसाला भरायला अगदी सोप्या होऊन जातील. तर मिरची ठेवताना पण कशी ठेवायची की जे आपल्याला कढईमध्ये किंवा पॅनमध्ये कशामध्येही तुम्ही बनवत असाल ना तर ती मिरची तुम्हाला अगदी सहज ठेवता येईल अशा पद्धतीने मिरची ठेवायला घ्यायची आणि मग मिरचीचं आपल्याला पोट फाडून घ्यायचं आहे. मिरचीचं पोट फाडून घेतलं ना की साईडला थोडासा कट मारायचा, जेणेकरून आपल्याला ना पिलरच्या साह्याने त्याच्यातून ना आपल्याला त्याच्या बिया बाहेर काढता येतील. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते शिवाय मिरचीच्या कशा आपण बिया बाहेर काढून घेतोय. अगदी सगळ्या मिरच्यांच्या ना आपल्याला तशाच अगदी व्यवस्थित अशा ना बिया सगळ्या बाहेर काढून घ्यायचेत. बिया बाहेर काढल्या तर काय होतं, आपल्याला मसाला पण अगदी व्यवस्थित असं भरता येतो आणि मिरचीला जो तिखटपणा असतो ना तो सुद्धा खूप कमी लागतो. मग तुम्ही जर लहान मुलं जर तुमच्या घरात असतील त्यांनाही एखाद्याला काही तिखट खायची इच्छा झाली, मिरची खावीशी वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा ही मिरची कशी डुकबुक करते, तर तुम्ही ना अगदी व्यवस्थित तिला जशी तुम्हाला पॅनमध्ये कढईमध्ये ठेवता येईल ना त्या पद्धतीने तुम्ही तिला अगदी व्यवस्थित अशी धरून घ्या हातावरती आणि मग तिला चिरून घ्यायचे. तर अगदी एक शेवटपर्यंत कट मारून घ्यायचा आणि साईडला छोटासा कट मारायचा, जेणेकरून ना आपल्याला त्याच्यातून बिया त्याच्या व्यवस्थित अशा बाहेर काढता येतात. तर हे बघू शकताय तुम्ही, थोडंसं मेहनत जास्त लागते, पण तुम्हाला खरं सांगू का, जर तुम्हाला सकाळची जर ही मिरची बनवायची असेल ना डब्यासाठी कोणाच्या, तर तुम्ही रात्री तयारी करून ठेवा. अगदी पाच ते सात मिनिटात तुम्ही मिरची तयार करून ठेवू शकताय. आणि जर संध्याकाळी जेवणासाठी बनवायची असेल तर जास्त वेळ नाही लागत, एक पाच सात मिनिटात तुम्ही सगळ्या मिरच्या भरून घेऊ शकता. आणि इथं बघा सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित अशा कट करून झालेत आणि सगळ्या मिरच्यांमध्ये ना हा मसाला सुद्धा अगदी व्यवस्थित असा आपल्याला आता भरून घ्यायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, मी शेंगदाण्याचं कूट एका मोठ्या बाउलमध्येच काढून घेतलेला, त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेते. तर गरम मसाला अगोदर घालून घ्यायचा, त्याच्यामध्ये लगेच ना काश्मीरी मिरची पावडर पण आता घालून घेऊयात, सोबतच याच्यामध्ये हळद पण घालून घेते मी.
आता याच्यामध्ये लगेच आपण लाल मिरची पावडर घेतलेली ना ती पण घालून घ्यायची. लक्षात घ्या, तुम्हाला जर काश्मीरी मिरची पावडर इथे नाही वापरायची ना, नाही घेतली तरी चालेल, फक्त मी कलरसाठी थोडीशी घेतली. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अगदी थोडंसं मीठ घातलंय मी. आणि आता थोडंसं मीठ मी बाकी ठेवलंय बरं का. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ना कोथिंबीर घालायची, तर कोथिंबीर तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही घालू शकताय. कोथिंबीर घातली की सगळे मसाले ना अगदी आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत. तर हे बघा, अगदी सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले. जे मीठ शिल्लक ठेवलेलं आहे ना मी, त्यातलं थोडंसं मीठ ना आता हे मिरचीला लावून घेते मी. तर हे बघा, हे मिरचींना असं लावून घ्यायचं. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं, मिरची घेताना ना शक्यतो उभी मिरची घ्या. तर माझ्या मिस्टरांनी मिरच्या आणल्या त्यामुळे मला उभ्या नाही भेटल्या, पण जर तुम्हाला भेटल्या ना तर उभ्या मिरच्या घ्या, जेणेकरून तुमचं कामसुद्धा हलकं होऊन जाईल आणि पटापट तुम्हाला मिरचीमध्ये मसाला भरून शिवाय ते मिरच्या तुम्हाला व्यवस्थित अशा भाजून पण घेता येतील. तर सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित असं मीठ लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यामध्ये ना आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर जो आपण मसाला घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये पाणी किंवा तेल अजिबात वापरायचं नाहीये, जेणेकरून हा मसाला अगदी व्यवस्थित असा भरता येतो. आणि तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते मी, आपण जे मीठ अगोदर मिरचीला जे लावून घेतलेलं की नाही त्याच्यामुळे ना आपला जो मसाला आपण त्याच्यामध्ये भरतो की नाही तो मसाला कोरडा पडत नाही. जसं आपण पॅनमध्ये ह्या मिरच्या भाजून घेणार आहोत तर त्या मिरच्या व्यवस्थित अशा भाजल्या जातात आणि आतमधला जो मसाला असतो ना तो पण कोरडा पडत नाही, तो असा खाताना असा एकदम कचकच लागत नाही, तो पण भाजला जातो. त्याच्यासाठी व्यवस्थित भरून घ्यायचं आणि अशी मूठ बंद करून घ्यायची. हे बघा, अगदी मूठ बंद करून घ्यायची मिरची अशी मुठीमध्ये घेऊन व्यवस्थित अशी मूठ बंद करून घ्यायची, जेणेकरून ना मिरची कढईमध्ये सोडताना किंवा पॅनमध्ये सोडताना ना मोकळी होत नाही आणि मसाला त्याच्यातला बाहेर पडत नाही. त्याच्यासाठी ना अगदी व्यवस्थित अशी तिला भरून घ्यायची आणि मग मुठीमध्ये दाबून घ्यायची. तर आता हे बघा, दुसरी सुद्धा मी मिरची तुम्हाला व्यवस्थित अशी भरून दाखवते. तर हे बघा, अगदी त्याच्यामध्ये पण अगदी बोटाने दाबून दाबून मसाला भरायचा, लक्षात घ्या. मसाला असा मोकळा मोकळा नाही भरायचा, जेणेकरून की मसाला आपण मिरची कढईत सोडू आणि त्याच्यातून सगळा मसाला बाहेर पडेल असं नाही करायचं. अगदी व्यवस्थित मसाला बोटाने दाबून काटोकाट भरून घ्यायचा आणि परत मुठीमध्ये घेऊन अशी मिरची व्यवस्थित अशी आपल्याला दाबून घ्यायची, जेणेकरून मसाला अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये भरून जातो. तर हे बघा, दोन्ही मिरच्यांना व्यवस्थित अगदी मी भरून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने ना मी बाकीच्या पण सगळ्या मिरच्यांना अगदी व्यवस्थित भरून घेते. तर आता हे बघा, एक पॅन मी गॅसवरती असं गरम करायला ठेवलेला आणि त्याच्यावरती आपल्याला एक पळीभर इतकं तेल घालून घ्यायचंय. जास्त तेल नाही घातलेलं, आपण हे मिरच्या पूर्ण असे डीप फ्राय नाही करणार आहोत. अगदी थोडंसं तेल घालायचं याच्यामध्ये, जेवढं लागेल तेवढंच. आणि याला पॅनला नाही करू शक्यतो हँडल असेल तर बरं पडेल किंवा कढईमध्ये पण तुम्ही करू शकता, पण मी सजेस्ट करेन की तुम्ही पॅनमध्ये बनवा, जेणेकरून तुम्हाला मिरच्यांना व्यवस्थित अशा परतता येतील. आता सगळ्यात पॅनला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि तेल गरम झालं की मग एक एक करून ना आपल्याला ह्याच्यामध्ये मिरची सोडून घ्यायची. तर लक्षात घ्या, मिरची सोडायची कशी, मिरची सोडताना मिरचीचा जो भरलेला भाग असतो ना तो वरती करायचा आणि एक एक करून मिरची आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून घ्यायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एखाद मिनिट फक्त आपल्याला वाट बघायची, जास्त नाही, फक्त एक मिनिट वाट बघूयात. एक मिनिट झाला की आपण ह्याच्यावरचं झाकण काढून घेऊयात. तर आता हे बघा, एक मिनिट झालं की आता झाकण काढून घेऊयात. आता ही मिरचीची जी खालची बाजू होती ना ती आपण आता वेगळी करून घ्यायची.
आता ह्याला असंच आपण पलटवून घ्यायचं. तर हे बघा छान अशी मिरच्या खालच्या बाजूने भाजून होतात. तुम्हाला खरं सांगू का, हा जो पॅन आहे ना तो थोडासा माझा हलका थोडा पातळ आहे, त्याच्यामुळे ना या मिरच्या भाजायला ना एक मिनिट पण माझ्यासाठी खूप जास्त झाला. पण तुम्हाला खरं सांगते, जर पातळ पॅनमध्ये करत असाल ना तर अर्ध्या मिनिटाच्या वर जास्त वेळ थांबू नका. अर्ध्या मिनिटात पण सहज मिरच्या अगदी व्यवस्थित अशा भाजून होऊन जातील तुमच्या. आता हे सगळ्यांना एक एक करून मिरच्या व्यवस्थित अशा आपल्याला परतवून घ्यायच्यात, म्हणजे जेणेकरून दुसरी बाजू जी मिरच्यांची भाजलेली नाही ना ती भाजून घ्यायची, जेणेकरून मिरचीच्या आतमध्ये जो मसाला असतो ना तो सुद्धा अगदी व्यवस्थित असा भाजला जातो. तर हे बघा सगळ्या मिरच्या व्यवस्थित परतवून झाल्या की परत झाकण ठेवायचं. आणि आता फक्त मी इथे अर्धा मिनिटभर मिरचींना भाजून घेणार आहे, जास्त वेळ नाही भाजून घेणार. आता अर्धा मिनिट झाला की परत ह्यांना ना खालच्या बाजूने, ज्या बाजूने तुम्हाला भाजल्या नाहीत ना, असं वाटतं की मिरच्या ज्या बाजूने तुमच्या भाजून निघाल्या नाहीत ना त्या बाजूने ना परत एकदा मिरच्यांना व्यवस्थित असं भाजून घ्या. मिरच्या अगदी शिजवायची गरज नाही पडत, हलक्या भाजून होतात. भरपूर जण याच्यामध्ये बेसन पिठाचा मसाला वगैरे करून पण भाजून घेतात, पण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं जे घरच्या साहित्यात अगदी तुम्ही ना दोन मिनिटं साहित्य तयार करून लगेच तुम्ही हा मसाला भरून मिरची भाजायला घेऊ शकता. पाच ते सात मिनिटं तुमची मिरची लगेच तयार होऊन जाईल. अगदी सोपी पद्धत सांगितली तुम्हाला. तुम्ही बघू शकता आता मिरच्या ना दोन्ही बाजूने भाजून झालेल्या आहेत. जिथे कुठे तुम्हाला वाटत असेल ना की मिरची भाजलेली नाहीये, मग त्या साईडने थोडीसं अलगद त्याला असं टेकवून ठेवा आणि मग मिरची त्या बाजूने तुम्ही भाजून घेऊ शकता. तर हे बघा अगदी भाजून झाल्या ना मिरच्या व्यवस्थित. आता ह्या मिरच्या की नाही अगदी साईडला सारून घ्यायच्या, म्हणजे ना आपलं हे बघा अगदी व्यवस्थित असं भाजून घेणं पूर्ण गरजेचं नाही की पूर्णच मिरच्या आपल्या भाजल्या पाहिजेत. जेमतेम तुम्हाला जशा भाजता येतील ना तशा घ्या. आणि आता हे सगळ्या मिरच्या अगदी व्यवस्थित अशा भाजून झाल्या की नाही की यांना की नाही आपल्याला अगदी साईडला सारून घ्यायचंय. हे बघा अगदी साईडला करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये ना आता मधोमध असा मसाला घालून घ्यायचा आहे. तर आता मध्ये तेल खूप कमी आहे ना, तर याच्यामध्ये मी अगदी थोडंसं तेल याच्यामध्ये घालून घेते, जेणेकरून मसाला जो आपण बनवलेला ना तो अगदी कढई म्हणजे पॅनला असं पूर्ण चिकटायला नको म्हणून हलकंसं त्याला परतवून घ्यायचं, जास्त परतवून घेण्याची गरज नाही, हलकंसं परतवून घ्या त्याला. आणि आता ना व्यवस्थित असं परतवून झाला की परत आता ह्या सगळ्या मिरच्या की नाही आपण त्याच्यामध्ये परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर हे बघा किती वेळ लागला, अगदी सहज तयार होतो बरं का, वेळ नाही जास्त लागत, अगदी तुम्ही सहज करून घेऊ शकता आणि पाच ते सात मिनिटं सहज तयार होऊन जातात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना मला एकदा नक्की सांगा आणि हो व्हिडिओ आवडला असल्यास ना तर एक लाईक नक्कीच करा. आणि हे बघा ताटामध्ये किती सुंदर अशा मिरच्या तयार झालेल्या आहेत तुमच्या. चला तर मग परत भेटूयात अशाच एका सुंदर आणि एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.